नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra Academy मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण थेट मुद्द्यावरच बोलणार आहोत. नुकताच 8वा वेतन आयोग मंजूर झालाय, जो 1 जानेवारी 2026 पासून लागू होईल. तर मग DMER आणि DHSमधल्या आपल्या staff nurse, pharmacist, lab technician आणि इतर पदांच्या पगारात नेमकी किती वाढ होणार आहे? चला, आज हेच सविस्तरपणे समजून घेऊया.
हे तर निश्चित आहे की लाखो कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. पण ही वाढ नेमकी कशी होणार, म्हणजे याचं गणित कसं असतं? चला तर मग ही संपूर्ण प्रक्रिया सोप्या भाषेत समजून घेऊया, म्हणजे सगळा गोंधळ दूर होईल. तर सगळ्यात आधी हा 8वा वेतन आयोग म्हणजे नेमकं काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर ही सरकारने नेमलेली एक समिती आहे. साधारणपणे दर 10 वर्षांनी ही समिती बसते आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराची रचना, त्यांचे भत्ते आणि बाकीचे फायदे या सगळ्याचा आढावा घेते आणि त्यात काय बदल करायला हवेत हे सुचवते.
आणि हा निर्णय किती मोठा आहे याचा अंदाज तुम्हाला या आकड्यांवरून येईल. बघा, याचा थेट परिणाम जवळपास 50 लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांवर होणार आहे. म्हणजे विचार करा, ही किती मोठी संख्या आहे.
आणि गंमत म्हणजे ही गोष्ट फक्त केंद्र सरकारपुरती मर्यादित नाहीये. सहसा काय होतं की जेव्हा केंद्र सरकार वेतन आयोग लागू करतं, तेव्हा बहुतेक राज्य सरकारसुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांसाठी त्याच धर्तीवर वेतनवाढ लागू करतात. त्यामुळे याचा परिणाम राज्य पातळीवरही नक्कीच दिसणार.
आता येऊयात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे फिटमेंट फॅक्टर. खरं तर हाच तो जादूचा गुणक आहे जो तुमची पगारवाढ किती होणार हे ठरवतो. हे समजलं की सगळं गणितच समजलं म्हणून समजा.
तर हा फिटमेंट फॅक्टर आहे तरी काय? अगदी सोपा आहे. हा एक आकडा असतो, एक गुणक. तुमचा जो सध्याचा बेसिक पगार आहे ना, त्याला या फॅक्टरने गुणायचं. जे उत्तर येईल तोच तुमचा नवीन बेसिक पगार. बस, इतकी सरळ आणि सोपी पद्धत आहे ही. चला, मागच्या वेळेस काय होतं ते बघूया. 2016मध्ये जेव्हा सातवा वेतन आयोग आला होता, तेव्हा फिटमेंट फॅक्टर होता 2.57. आता आठव्या वेतन आयोगासाठी तज्ज्ञांचा अंदाज आहे की तो 1.83 ते 2.46च्या दरम्यान असू शकतो, म्हणजे आधीच्या तुलनेत थोडा कमी राहण्याची शक्यता आहे.
मग नवीन बेसिक पगार काढायचा कसा? पद्धत एकदम सोपी आहे. तुमचा सध्याचा बेसिक पगार घ्या, त्याला नवीन फिटमेंट फॅक्टरने गुणा आणि जे उत्तर येईल तो झाला तुमचा नवीन बेसिक पगार. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट होते. तुमचा जो महागाई भत्ता म्हणजे DA असतो, तो शून्यवर येतो, कारण तो तुमच्या नवीन बेसिक पगारातच विलीन केला जातो आणि तिथून मग तो पुन्हा वाढायला सुरुवात होते.
बरं, हे सगळं झालं थेअरी. आता हे आकडे प्रत्यक्षात कसे दिसतात ते बघूया. आपण एक उत्तम उदाहरण घेऊया, महाराष्ट्रातील DMER DHSमध्ये काम करणाऱ्या एका स्टाफ नर्सच्या पगाराचं, म्हणजे विषय आणखी स्पष्ट होईल. तर बघा, ही एका स्टाफ नर्सची सध्याची सॅम्पल सॅलरी स्लिप आहे. बेसिक पगार आहे ₹35,400. त्यात महागाई भत्ता म्हणजे DA, घर भाडे भत्ता म्हणजे HRA आणि बाकीचे भत्ते मिळून एकूण पगार होतो साधारण ₹64,172. आणि मग त्यातून कपात वगैरे वजा झाल्यावर हातात येतात जवळपास ₹58,443.
आणि आता तो क्षण ज्याची आपण सगळेच आतुरतेने वाट पाहत आहोत. आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर लागू झाल्यावर याच स्टाफ नर्सचा नवीन पगार अंदाजे किती होऊ शकतो? चला बघूया.
ठीक आहे, तर आपलं गणित करण्यासाठी आपण तज्ज्ञांनी अंदाजित केलेला 2.46 हा फिटमेंट फॅक्टर वापरूया. पण लक्षात ठेवा हा फक्त एक अंदाज आहे, अंतिम आकडा वेगळा असू शकतो.
आणि हे बघा, 35,400 रुपयांच्या बेसिक पगाराला जेव्हा आपण 2.46ने गुणतो, तेव्हा नवीन बेसिक पगार थेट 87,084 रुपयांवर पोचतो. म्हणजे विचार करा, बेसिक पगारातच केवढी मोठी वाढ आहे ही. हे आकडे पूर्णपणे विश्लेषकांच्या अहवालावर आधारित आहेत.
पण एक मिनिट, एक गोष्ट स्पष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. हे सर्व आकडे केवळ उदाहरणासाठी आहेत आणि सार्वजनिकरित्या उपलब्ध माहितीवर आधारित एक अंदाज आहेत. अंतिम आणि खरे आकडे आयोगाचा अधिकृत अहवाल आल्यानंतरच निश्चित होतील.
पगारवाढ तर होणार आहे हे आपल्याला कळलं, पण प्रश्न हा आहे की हे बदल प्रत्यक्षात लागू कधी होतील, पैसे हातात कधी येणार? चला, याची अपेक्षित टाईमलाईन पटकन पाहून घेऊया.
ही टाईमलाईन समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आयोगाला आपला अहवाल द्यायला साधारणपणे 18 महिने लागतील, म्हणजे तो 2027च्या मध्यापर्यंत येईल. पण हे सगळे बदल लागू होणार 1 जानेवारी 2026 पासून आणि तुमच्या बँक खात्यात प्रत्यक्ष वाढीव पगार यायला 2028 साल उजाडण्याची शक्यता आहे.
आता साहजिकच तुमच्या मनात प्रश्न आला असेल की अरे, मग त्या मधल्या 2 वर्षांचं काय? त्याची थकबाकी म्हणजे अरियर्स मिळणार का? तर मागच्या वेतन आयोगाच्या वेळी थकबाकी दिली गेली नव्हती, त्यामुळे यावेळी ती मिळेलच की नाही याबद्दल थोडी अनिश्चितता आहे.
म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की थकबाकी द्यायची की नाही हा निर्णय पूर्णपणे सरकारच्या आर्थिक आणि राजकीय परिस्थितीवर अवलंबून असेल. याची कोणीही हमी देऊ शकत नाही.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. सरकारी पगारात इतकी मोठी वाढ झाल्यावर या नोकऱ्या मिळवण्यासाठी जी स्पर्धा आहे ती आणखी कितीतरी पटीने तीव्र होईल, नाही का? यावर विचार करायला हवा.